अमरावती येथील science कोर मैदानालगत असलेल्या जिल्हा परिषद विश्रामगृहाजवळील science कोर शाळेच्या साहित्य गोडाऊनला शनिवारी 31 जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास 1 वाजताच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. या गोडाऊनमध्ये शाळेतील लाकडी बेंच, फर्निचर तसेच विविध शैक्षणिक साहित्य मोठ्या प्रमाणावर साठवून ठेवण्यात आलं होतं. प्राथमिक माहितीनुसार आग सुरुवातीला किरकोळ स्वरूपाची होती, मात्र अचानक वाढलेल्या वाऱ्याच्या प्रवाहामुळे काही क्षणातच तिनं उग्र रूप धारण केलं. आगीमुळे गोडाऊनमधील संपूर्ण साहित्य जळून खाक झालं. नेमकं किती आर्थिक नुकसान झालं याचा अंदाज प्रशासनाकडून अद्याप लावता आलेला नाही. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी 5 अग्निशमन बंबाच्या साह्यानं मोठ्या प्रमाणावर पाणी फवारणी करण्यात आली. आग नियंत्रणात आणताना कर्मचाऱ्यांना मोठी कसरत करावी लागली. दरम्यान फ्रेजरपुरा व खोलापुरी गेट पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. खोलापुरी गेट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. घटनेमुळे परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. स्थानिक रहिवाशांनी वेळेवर अग्निशमन दलाला माहिती दिल्यामुळे मोठा अनर्थ टळला. आगीचं नेमकं कारण शोधण्याचं काम पोलीस व संबंधित यंत्रणांकडून सुरू आहे.
गाडी निघाली दुसरी, पण गाडी तयार ठेवा तो पुन्हा ड्रायव्हर पाठवून. हा गाडी गाडी दोन गाड्या पाठवा लवकर लवकर. लई मोठी अंगार आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.